गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं DhanashreeDrivingSchool सांगलीमध्ये. तर आपला आजचा विषय आहे Handbrake कशा पद्धतीने लावायचं. आपण बऱ्याच वेळा गाडी खूप छान पद्धतीने चालवतो, पण Handbrake लावण्याची प्रॉपर पद्धत नेमकी काय असते, एंगेज करणं, डिसएंगेज करणं हे आपल्याला माहीत नसतं. दुसरा आपला पॉईंट आहे सर्वात महत्त्वाचा, चुकून जर समजा आपल्याकडून गाडीच्या हेडलाईट ऑन राहिल्या तर हेडलाईट ऑफ कशा पद्धतीने करायच्या किंवा त्या ओळखायच्या कशा ऑन राहिल्या. आणि तिसरा आपला पॉईंट आहे, गाडी आपण सुंदर पद्धतीने चालवतो पण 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 आपल्याला गाडीच्या टायरची Position कळत नाही गाडीत बसल्यानंतर, ते कशा पद्धतीने ओळखायचं हा आपला तिसरा पॉईंट आहे. आणि सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा पॉईंट आहे, आपल्या एका सबस्क्रायबरने विचारलेला प्रश्न, गाडी चढावरती कशा पद्धतीने चालवायची. समजा आपण चढावरती आहोत, मागं गाडी थांबलेली आहे, पुढं गाडी आहे आणि त्यातून आपल्याला गाडी पास करत थोडं थोडं पुढं जायचं असेल तर कशा पद्धतीने जायचं, ह्या सगळ्या व्हिडिओवरती आज आपण चर्चा करणार आहे. तर वळूया आजच्या आपल्या सर्व पॉईंटकडे. त्याच्या आधी मित्रांनो मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगतो. तर मित्रांनो मी नेहमी सांगतो बघा, गाडी चालवण्याआधी, गाडी शिकण्याआधी पहिला गाडी समजून घ्यायला शिका. म्हणजे काय, एक छोटीशी कथा सांगतो तुम्हाला. एक राजा असतो, कथा पूर्वीची आहे पण आपल्यासाठी उपयोगाची आहे. एक राजा असतो आणि राजाने विचार केला की आता आपला राज्याचा कारभार आपल्या मुलाच्या हातात देऊन टाकावा. ठीक आहे, तर त्याच्यासाठी काय केलं त्यानं, मुलाला बोलवून घेतलं, सर्व दरबारात सर्वांसमोर सांगितलं की बाळा, की आता राजपुत्रा मी तुझ्या हातात राज्याचा कारभार देणार आहे, त्याच्या आधी मी तुझी एक परीक्षा घेईन, त्या परीक्षेत जर तू यशस्वी झालास तर आणि तरच तू उद्याचा भावी राजा होशील. तर त्यानं आपल्या मुलाची परीक्षा घ्यायची ठरवली. मुलाला एक टास्क दिला, मुलाला सांगितलं की बाळा तुला काय करायचं आहे, जंगलात जायचं आहे, जंगलात जायचं आहे आणि एक रात्र फक्त जंगलात घालवायची आहे. ती रात्र घालवल्यानंतर सकाळी तू माझ्यापाशी येशील दरबारात, दरबारात आल्यानंतर मी तुला एकच प्रश्न विचारेन, त्या प्रश्नाचं जर तू योग्य उत्तर दिलंस तर आणि तरच तू उद्याचा भावी राजा होशील, तुझा राज्याभिषेक आपण नक्की करू. ह्याप्रमाणे ठरलं. ठरल्याप्रमाणे राजपुत्र गेला कुठे, जंगलात. ठीक आहे, एक रात्र त्यानं जंगलात घालवली. जंगलात घालवल्यानंतर सकाळी उठून आला राजपुत्र राजदरबारात. आल्यानंतर राजाने त्याला विचारला प्रश्न, बोल बाळा जंगलात तू काय काय ऐकलंस? त्यावेळी राजपुत्रानं कुठलाही विचार न करता उत्तर दिलं की नाही, जंगलात मी भरपूर काय काय ऐकलं. मी चिमण्यांचा चिवचिवाट ऐकला, कावळ्यांचा आवाज ऐकला, झाडाच्या फांद्या एकमेकांना घासत होत्या तोही आवाज ऐकला, ह्याच्या पलीकडे जाऊन पाऊस पडत होता, ढग गडगडत होतं, हे सगळे आवाज माझ्या कानावर पडले, वाघाची डरकाळी, हत्तीचं गरजणं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या कानावर पडल्या आणि ह्या सगळ्या मी ऐकून आलेलो आहे. राजानं सांगितलं, नाही बाळा, अजून तू राजा होण्याच्या योग्यतेचा झालेला नाहीयेस, पुन्हा जंगलात जा, एक रात्र जंगलात काढ आणि उद्या सकाळी मला पुन्हा येऊन भेट. राजपुत्र पुन्हा गेला जंगलात, त्याने पुन्हा एक रात्र घालवली. दुसऱ्या दिवशी आला, आल्यानंतर राजाने पुन्हा विचारला तोच सवाल, बोल बाळा तू जंगलात काय काय ऐकलंस?
त्यावेळी राजपुत्राने जरा हटके जबाब दिला. त्यावेळी राजपुत्र म्हणाला, मी यावेळी जंगलात मुंग्यांचा एकमेकांशी चाललेला संवाद ऐकला, सापाच्या सरपटण्याचा आवाज ऐकला, पिकलेलं पान शोकात बुडताना झाडाच्या होणाऱ्या त्या वेदनाही ऐकल्या. आणि यावर राजा म्हणाला, अरे हा, आत्ता तू राजपुत्र राजा होण्याच्या योग्यतेचा झालास. जोपर्यंत तुला त्या ढगांच्या गडगडण्याचा आवाज, जोपर्यंत तुला त्या चिमण्यांचा चिवचिवाट ऐकू येत होता तोपर्यंत तू योग्य राजा नव्हेस. तो आवाज जोपर्यंत तुला ऐकू येत नाही, जो आवाज सामान्यांना ऐकू येत नाही, म्हणजे जो मुंग्यांचा संवाद, झाडाचं पिकलेलं पान गळणं ह्या किंवा सरपटणारं साप, एखादा गनिम आपल्या शत्रूत हल्ला करण्याच्या चाल त्याच्या चाली चाललेल्या असतील, हा जोपर्यंत तुला आभास होत नाही, ह्या गोष्टीशी जोपर्यंत तू समरूप होत नाहीस तोपर्यंत तू राजा होऊ शकत नाहीस. म्हणजेच सामान्य लोकांना न ऐकू येणारा तो आवाज, सामान्य लोकांना न कळणाऱ्या त्या वेदना जोपर्यंत तुला अवगत होत नाहीत तोपर्यंत तू योग्य राजा होऊ शकत नाहीस. हीच कथा आहे मित्रांनो. तुम्ही बऱ्याच वेळा कार ड्राईव्ह करता, कार ड्राईव्ह करताना टॉप गिअरमध्ये स्पीड कमी झालेला असताना होणारा व्हायब्रेशनचा तो आवाज, चेसेसमधून किंवा ब्रेक लाईनिंगमधून अचानक येणारा तो विचित्र आवाज, डाऊन गिअरमध्ये स्पीड वाढल्यानंतर गिअर बॉक्सवर लोड पडून इंजिनमधून येणारा तो भरडा आवाज, टायरमधील हवेचं प्रेशर कमी झाल्याने इंजिनवर पडणारा लोड आणि योग्य वेळी मेंटेनन्स न केल्यानं कुलंटचं प्रमाण कमी होऊन टेम्परेचर वाढून डिस्प्लेवर चमकणारा तो रेड अलर्ट, तो रेड अलर्ट हा समजणं, कळणं आणि त्याच्यावरती उपाय शोधून काढणं हे जोपर्यंत तुम्हाला जमत नाही तोपर्यंत तुम्ही एक परफेक्ट आणि प्रोफेशनल ड्रायव्हर कधीच होऊ शकत नाही. त्यासाठी ह्या गोष्टी आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर आणि तरच तुम्ही एक प्रोफेशनल ड्रायव्हरच्या मार्गावरती आहात. तर ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, गाडी आता बरोबर चढावरती उभी आहे. ठीक आहे, चढावरती असताना मागच्या बाजूला उतार आहे, पुढच्या बाजूला चढ आहे. आता ह्या पोझिशनमध्ये आपण काय करतोय, नेहमी आपला रूल काय आहे, गाडीचा फर्स्ट गिअर कायम एंगेज करून ठेवायचा आहे आणि दुसरं हँडब्रेक कंपल्सरी एंगेज ठेवायचा आहे. हँडब्रेक लावणं आणि फर्स्ट गिअरमध्ये गाडी पार्क करणं ह्या दोन गोष्टी आपल्या कंपल्सरी आहेत. त्या का कंपल्सरी आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहे. तर बघा, गाडी बरोबर चढावरती उभी आहे. चढावरती उभी असताना जर समजा मी गिअर न्यूट्रल केला, ओके, आणि हँडब्रेक लावलाच नाही तर काय होईल, गाडी हळूहळू मागे जाईल. आता सांगायची काही गरज नाही, तुम्हाला प्रत्यक्षात बघायचं असेल तर आपल्या सासऱ्यांच्या गाडीचं करून बघा. ओके, ठीक आहे. अशा पोझिशनमध्ये आहे गाडी की बाबा गाडी मागे जाऊ शकते, त्यामुळे गाडीचा हँडब्रेक कंपल्सरी. आपण हँडब्रेक तर तसंही लावतो. बऱ्याच जणांना प्रश्न असा असतो की फर्स्ट गिअरमध्ये का ठेवायची, कुठल्याही गिअरमध्ये ठेवलं तर तसंही काय प्रॉब्लेम येत नाही. पण समजा मी तर समोरच्या दुकानात चहा पिला आणि मी आता निघायच्या मार्गावर आहे, निघायच्या मार्गावर असताना मी काय करणार आहे, गाडीचा आहे असा स्टार्टर मारणार, क्लच दाबून आणि पुढे निघून जाणार. त्यासाठी माझा फर्स्ट गिअर असणं गरजेचं आहे. बाय मिस्टेक समजा थर्ड गिअरवरती येऊन मी थांबलेलो आहे तर आहे असा स्टार्टर मारला तर गाडी बंद पडेल. ओके, परत एकदा स्टार्टर मारावं लागेल. सारखं सारखं जर ह्याच गोष्टी होत राहतील तर माझे गिअरबॉक्स कामाला लागतील. ठीक आहे, त्यासाठी काय करायचं, गाडी फर्स्ट गिअरवरती नेहमी ठेवायचं आहे आणि अपवाद उतारावरती जर गाडी असेल तरच रिव्हर्स मोडवरती. आता कशा पद्धतीने ठेवायचं मी दाखवतो या तुम्हाला.
आता गाडी मी इथं थांबवलेली आहे. गाडी थांबवताना मी थर्ड गिअरवरती थांबवलेली आहे. आपण कुठल्याही गिअरमध्ये थांबवू शकतोय, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, गाडी थांबलेली आहे थर्ड गिअरवरती, हँडब्रेक लावलेली नाही आहे, बरोबर चढावरती थांबलोय मी. चढावरती आता क्लच आणि ब्रेक दाबून धरलोय म्हणून गाडी आहे अशी स्टेबल थांबलेली आहे. आता या पोझिशनमध्ये मी काय करतोय, गाडी न्यूट्रल केली, फर्स्ट गिअर घेतला आणि हँडब्रेक एंगेज केला, संपला विषय. ह्याच्या पलीकडे काय सुद्धा नाही. आता मी क्लच ब्रेक सोडायला मोकळा. क्लच ब्रेक आणि गाडी दोन्ही सोडून मी आता पुन्हा कुठेही निघून जाऊ शकतो. आता गाडी मला स्टार्ट करायची, तर मी काय करेन, आहे असा क्लच ब्रेक दाबेन, गिअरमध्ये आहे गाडी, पुन्हा एकदा मला गिअर चेक करायची गरज नाही. हँडब्रेक काढला, गाडी स्टार्ट करून पुढे निघून गेलो, संपला विषय. लक्षात आलं मित्रांनो? तर मित्रांनो आपला पुढचा पॉईंट आहे, गाडीत बसलेला असताना आपलं स्टेअरिंग सरळ आहे पण गाडीची चाकांची Position सरळ आहे की नाही ते कसं ओळखायचं. आता चाकांकडे बघा तुम्ही, चाकं एका साईडला आहेत. जर आहे या पोझिशनमध्ये गाडी समजा मी कुठं तर कंजेस्टेड एरियामध्ये पार्क केलेलं आहे आणि तिथून मला बाहेर पडायचं आहे, बाहेर पडताना मी काय करेन, आहे असं स्टार्टर मारेन, स्टेअरिंग सरळ आहे ओके म्हणेन आणि गाडी पुढे घेईन. गाडी जाईल कुठं, एका साईडला. ह्या केसमध्ये चुकून समजा माझा पाय ॲक्सिलेटरवर पडला तर माझा कार्यक्रम तिथंच झाला, माझा म्हणजे माझ्या सकट गाडीचा. ठीक आहे, तो होऊ नये ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गाडीत बसायचं आहे, पहिल्यांदा चाकं सरळ करून घ्यायचे, किंवा त्याहीपेक्षा गाडी ज्यावेळी तुम्ही पार्क करता, ठीक आहे, आता मी इथं चहा प्यायला थांबणार आहे, चहा प्यायला थांबण्यासाठी मी काय करतोय, गाडी इथं आणून पार्क करतोय. गाडी पार्क करतानाच मला गाडीचे चाकं सरळ करायचे आहेत, मगच उतरायचं आहे गाडीतून. ह्यानं काय होईल, एकतर मी स्टार्ट मारल्या मारल्या पुढे झाला, रिकामा झालो, परत मला चाकांची Position आत बसून बघायची गरज नाही. कारण आत्ताच्या ट्रेनमध्ये आपण काय करतोय, AC वगैरे ऑन करतोय, त्यामुळे गाडीच्या चारही काचा बंद असतात, त्यामुळे मी गाडीच्या खिडकीतून वाकून सुद्धा बघू शकत नाही, किंवा माझी हाईट थोडीशी कमी आहे. ठीक आहे, आता हाईट कमी जास्त असणं आपला काय भाग्याचा भाग आहे तो. ठीक आहे, ह्यासाठी तुम्ही ही Position कशा पद्धतीने स्ट्रेट करायची चाकं हे बघू शकताय, ते मी आता तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, आता चाकाची Position सरळ आहे का चाकं तिरकी आहेत, स्टेअरिंग तर सरळ आहे पण चाकं तिरकी आहेत, हे कशा पद्धतीने ओळखायचं मी आता तुम्हाला सांगतो. आता हे स्टेअरिंग आहे, ठीक आहे, स्टेअरिंग पूर्ण एका साईडला मी लॉक करतो. बघा, हे केलं स्टेअरिंग लॉक. आता चाकांची Position बघू शकताय तुम्ही, पूर्ण चाकं राईट साईडला आलेले आहेत. आता मला आत बसूनच चाकं सरळ करायची आहेत, तर कशा पद्धतीने करणार मी, स्टेअरिंगकडे बघा. आता हे झालं स्टेअरिंग, वन टाइम स्ट्रेट केलं मी स्टेअरिंग. ओके, आता टू टाइम स्ट्रेट केलं, चाकं सरळ झालं का बघा. आता कशा पद्धतीने करायचे मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, कुठल्याही बाजूला स्टेअरिंग समजा आता माझं स्टेअरिंग आहे सरळ, ठीक आहे, स्टेअरिंग बघू शकता तुम्ही, चाकांची Position सरळ आहे का नाही मला माहित नाही, मी गाडीत बसलोय मला माहित नाही चाकांची Position सरळ आहे का चाकं एका साईडला आहेत. ठीक आहे, तर मी काय करणार, स्टेअरिंग पूर्ण एका साईडला रोटेट करणार. कुठल्याही करा तुम्ही, लेफ्टला करा राईटला करा. आता मी काय करतो, लेफ्टला करतो.
पूर्ण स्टेअरिंग लेफ्ट साईडला रोटेट केलं. हे स्टेअरिंग लॉक झालं बघा. स्टेअरिंग लॉक होत नाही तोपर्यंत स्टेअरिंग लेफ्ट साईडला रोटेट करायचं. हे स्टेअरिंग लॉक झालं. आता मी टू टाइम स्ट्रेट करतोय बघा स्टेअरिंग. हे झालं 1 टाइम, हे झालं 2 टाइम. चाकं सरळ झाली का बघा, झाली. ही झाली गाडीत बसून चाकं सरळ करण्याची सोपी पद्धत. अजून एक सोपी पद्धत आहे, जरा प्रो ड्रायव्हिंगकडे वळायचं असेल तुम्हाला अजून एक सोपी पद्धत सांगतो. समजा हे माझं स्टेअरिंग सरळ आहे, मला माहित नाही चाकांची Position सरळ आहे, चाकं तिरकी आहेत, एका साईडला आहेत. ठीक आहे. एक गोष्ट कायम ध्यानात ठेवायची, तुमचं स्टेअरिंग जर सरळ असेल, हे स्टेअरिंग सरळ आहे, स्टेअरिंग जर सरळ असेल एकतर चाकं राईट साईडला असतील, एकतर चाकं स्ट्रेट असतील किंवा एकतर चाकं लेफ्ट साईडला असतील. टायर Position कुठं असेल, एकतर राईट, एकतर स्ट्रेट, एकतर लेफ्ट. ओळखायचं कसं? आता स्टेअरिंग एका साईडला कुठल्याही असू, सॉरी, स्टेअरिंग सरळ आहे, चाकं कुठल्याही एका साईडला असू शकतात. या पोझिशनमध्ये मला काय करायचं आहे, फक्त गाडी थोडीशी पुढे घ्यायची आहे. आता मी गाडी एकदम थोडी पुढे घेतो बघा. चाकं सरळ आहेत का मला माहित नाही बरं का. गाडी तिरकी चालली बघा, लक्षात येते तुमच्या? म्हणजे चाकं सरळ आहे, सॉरी स्टेअरिंग सरळ आहे पण चाकं सरळ नाही आहे. तर मला काय करायचं आहे, ज्या साईडला गाडी चालल्या त्याच्या अपोजिट साईडला स्टेअरिंग सरळ करायचं आहे, म्हणजे माझी गाडी आता सरळ जाईल. लक्षात आले तुमच्या? परत एकदा करून दाखवतो बघा. मी आहे या पोझिशनला थांबतो. ओके, आता हीच Position मी लेफ्ट साईडला करून दाखवतो. ओके, अंशुदादा लेफ्ट साईडला आहेत का बघा, चाका आहेत? हां, खरं मला माहित नाही, मी गाडीत बसलोय, मला माहित नाही चाका कोणीकडे आहेत. मी आपले स्टेअरिंग सरळ आहे म्हणून गाडी सरळ नेण्याचा प्रयत्न करतोय. गाडी थोडीशी पुढे घेतोय बघा, गाडी लेफ्ट साईडला चालल्या बघा, बरोबर आहे. आता मी काय करतोय, स्टेअरिंग एक राऊंड अपोजिटला म्हणजे राईट साईडला फिरवतोय. आता गाडी माझी सरळ जाईल. क्लिअर आहे? आता हेच दुसरी एक पद्धत आहे याची. पूर्ण स्टेअरिंग समजा लॉक झालेलं आहे, मी बघितलंच नाही चाकं सरळ आहेत नाही आहे, स्टेअरिंग लॉक झालेलं आहे. ठीक आहे, स्टेअरिंग लॉक आहे या पोझिशनमध्ये मी आता सरळ जायचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, बघा थोडीशी पुढे घेतो गाडी, घेतली गाडी, गाडी राईट साईडला चालल्या म्हणून मी काय केलं, स्टेअरिंग सरळ केलं. गाडी राईट साईडला चालल्या म्हणून मी स्टेअरिंग सरळ केलं. आता पुढे जातोय बघा, तरी पण राईट साईडलाच गाडी चालल्या म्हणून मी काय करतोय, 2 टाइम स्ट्रेट करतोय. असं का करावं लागलं मला, कारण चाकांची Position पूर्ण राईटला होती, बरोबर. फक्त एक राऊंड राईटला नव्हती चाकं, पूर्ण राईटला चाकं पूर्ण गेली होती. त्यासाठी मला काय करायला लागलं, स्टेअरिंग दोनदा सरळ करायला लागलं. मगाशी सांगितल्याप्रमाणे हे स्टेअरिंग पूर्ण लॉक झालेलं होतं, 1 2 2 टाइम मी स्टेअरिंग स्ट्रेट केलं म्हणजे स्टेअरिंग फ्री केलं.
तर मित्रांनो, आपला तिसरा पॉईंट येतो आजचा, गाडीच्या हेडलाईट ऑन आहेत ऑफ आहेत त्या ओळखायच्या कशा, ऑन राहिला तर काय काय प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा ऑफ करायसाठी कुठले कुठले ऑप्शन आहेत. समजा मी आता मगासप्रमाणेच चहा प्यायला गेलेलो आहे समोर आणि जाताना बाय मिस्टेक मी इथून टर्न घेतलाय आणि टर्न घेताना माझ्याकडून चुकून बाय मिस्टेक हेडलाईटा ऑन राहिल्या. दिसतात तुम्हाला हेडलाईटा ऑन आहेत? हां, तर आता या हेडलाईटा ऑन राहिल्यात, ह्या मी ओळखायच्या कशा? जर समजा मी असाच निघून गेलो आणि बराच वेळ हेडलाईटा जर ऑन राहिल्या तर गाडीची बॅटरी पूर्ण उतरेल. गाडीची बॅटरी जर पूर्ण उतरली तर गाडी मला एकतर धक्का लावून स्टार्ट करावी लागेल, दुसरा ऑप्शन राहतो माझ्याकडून एखाद्या बॅटरीवाल्याला फोन करावा लागेल, जरा खिसा गरम असेल तर 500 रुपये त्याला द्यावे लागतील. आणि तिसरा ऑप्शन राहतो एखाद्या आपल्या मित्राला बोलवायचं, त्याच्या गाडीची बॅटरीची वायर काढायची, आपल्या बॅटरीत घालायची, बॅटरी काढायची, तिकडे घालायची, हा सगळा उपद्व्याप आपल्या मागे लागू शकतो. त्यासाठी आपण काय करायचं आहे, हेडलाईटा ऑन आहेत ऑफ आहेत पहिल्यापासूनच आपण तयारीत राहायचं आहे. ठीक आहे, ते आता कशा पद्धतीने ओळखायच्या हे मी तुम्हाला सांगतो. तर बघा, आता हेडलाईटा ऑन आहेत, बाय मिस्टेक माझ्याकडून हेडलाईटा ऑन राहिल्यात. आता मी काय करतोय, गाडी पार्क केलेली आहे नेहमीप्रमाणे, काचा सगळ्या वरती घेतलेल्या आहेत. आवाज येतोय बघ कसला तरी येतोय तुम्हाला आवाज, क्वी करून एक आवाज यायला लागलाय. तो आवाज तुम्हाला सांगतोय गाडीच्या हेडलाईटा ऑन राहिलेल्या आहेत. ह्यासाठी काय करायचं आहे, या आवाजाकडे लक्ष ठेवायचं आहे आणि हा आवाज होऊन द्यायचा नाही आहे. त्यासाठी काय करायचं आहे, हेडलाईटा ऑफ करायच्या आहेत. ह्या पद्धतीने तुम्ही हेडलाईटा ऑन आहेत किंवा ऑफ आहेत ते ओळखू शकता. तर बघितला, हा आवाज येतोय तो हेडलाईटचा आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, आता मी दार उघडले, दार उघडल्यानंतर सुद्धा तोच आवाज यायला लागलाय, फक्त वेगळ्या पद्धतीने कुई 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 असा आवाज यायला लागलाय. तो आवाज हेडलाईटचा नाही आहे मित्रांनो, तो आवाज आहे हा दरवाजा ओपन केलेला आहे आणि किल्ली आत आहे. किल्ली काढल्यानंतर, स्विचमधून किल्ली काढल्यानंतर जर आवाज बंद झाला तर ओके, स्विचमधून किल्ली काढल्यानंतर सुद्धा जर आवाज येत असेल तर तो आवाज हेडलाईटचा आहे. घाबरून जायचं नाही, अशा वेळी हेडलाईटा ऑफ करायच्या. आता ह्याचा दुसरा एक प्रॉब्लेम सांगतो. आता समोरच्या बाजूला या तुम्ही, हेडलाईटा चुकून ऑन राहिलेल्या आहेत, मी चाललेलो आहे, दिसतात तुम्हाला हेडलाईट ऑन आहेत, दिवसा सुद्धा तुम्हाला दिसू शकतं. ठीक आहे, दिवसा सुद्धा तुम्ही चेक करू शकता. हा झाला ह्यातला दुसरा पॉईंट. तिसरा पॉईंट इकडे दाखवतो. समजा मी चहा प्यायला मागं चाललोय, तिसऱ्या पॉईंटला बघा ऑन दिसतात तुम्हाला ह्या लाईटा, ह्या लाईटा आहेत त्या हेडलाईटच्या आहेत. आतमध्ये या, ह्या डिस्प्लेकडे बघा, पूर्ण डिस्प्लेपर्यंत जाऊ दे कॅमेरा आपला. हां, हेडलाईट ऑफ करतो मी, हेडलाईट ऑफ केल्या. आता डिस्प्लेमध्ये इथं बघा दिसेल तुम्हाला, कलर बदलला, हा कलर तुम्हाला सांगतोय की हेडलाईटा ऑन राहिलेला आहे. कुछ तो गडबड आहे दया, बरोबर आहे का? तर हेडलाईटा ऑन राहिलेला आहे. आणि तिसरा मुद्दा, सगळ्यात शेवटचा मुद्दा येतो यातला, या पोझिशनला बघा, हेडलाईट ऑफ आहेत तर ही रेष पूर्ण सरळ आहे, दिसते तुम्हाला? हां, आता हेडलाईट ऑन राहिल्यात बघा, Position बदलली, Position बदलली, ठीक आहे. आता हे ऑफ करायचं, हेडलाईटा ऑफ झाल्या. तर अशा पद्धतीने तुम्ही हेडलाईटा ऑन राहिल्यात ऑफ राहिल्यात हे चेक करू शकतात. वळूया आता आपण आपल्या पुढच्या पॉईंटकडे. तर बघा आपली गाडी आता बरोबर चढावरती थांबलेली आहे. ह्या केसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पिकअप करायचं आहे. ठीक आहे, हा ब्रेक दाबून धरलाय मी, क्लच दाबून धरलाय, फर्स्ट गिअरमध्ये आहे, हँडब्रेक काढला, गाडी मागे चाललाय बघा. ठीक आहे, त्यामुळे मी काय केलं, क्लच आणि ब्रेक दाबून धरलाय. आता या पोझिशनमध्ये काय करायचं आपल्याला, ब्रेक सोडायचा नाही. जर मी ब्रेक सोडला गाडी मागे चाललाय बघा, त्यामुळे मी आता ब्रेक सोडत नाहीये, ब्रेक तसाच दाबून धरलाय. बरोबर ह्या पॉईंटला काय करतोय, हाफ क्लच रिलीज करतोय. हाफ क्लच म्हणजे आपला जो पिकअप पॉईंट आहे की नाही, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय बघा आपण, लिंकमध्ये दिलेला आहे बघा तुम्हाला व्हिडिओ तो. ठीक आहे, बरोबर त्या पिकअप पॉईंटपर्यंत क्लच आणून ठेवायचा आहे. हां, गाडीने पिकअप घेतली बघा, हल्ली का थोडी गाडी. या पॉईंटला ब्रेक सोडायचा आहे आणि हळूच ॲक्सिलेटर द्यायचा आहे आणि हळूच क्लच रिलीज करायचा आहे. परत एकदा दाखवतो बघा मी, एकदम सावकाश ब्रेक तसाच दाबून धरायचा आहे, एकदम सावकाश क्लच रिलीज करायचा आहे. हा क्लच झालेला आहे. या पोझिशनमध्ये ब्रेक पूर्ण रिलीज करायचा आणि ॲक्सिलेटर प्रेस करायचा आहे, हळूहळू क्लच रिलीज करायचा आहे. गाडी इंचभर सुद्धा मागं जात नाही, कळले? ठीक आहे. तर मित्रांनो बघितला, आपली गाडी ह्या चढावरती आहे. चढावरती असताना गाडी कशा पद्धतीने पिकअप करायची, आपली गाडी 1 इंच सुद्धा मागे गेलेली नाही आहे. ठीक आहे, इंचभर सुद्धा गाडी मागे जाऊ नये म्हणून कशा पद्धतीने क्लच ब्रेक ॲक्सिलेटरचा उपयोग करायचा तुम्हाला कळलेला आहे. आता ह्याच्यात आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय शिकायला मिळालं परत एकदा रिपीट करतो बघा. गाडी पार्क करताना नेहमी हँडब्रेक आणि फर्स्ट गिअर कशासाठी असतो, तिसरा गिअर हेडलाईटा चुकून ऑन राहिल्या तर काय करायचं, आणि आपला चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट होता स्टेअरिंग कशा पद्धतीने सरळ करायचं, चाकं कशा पद्धतीने सरळ करायचं, आणि सगळ्यात शेवटचा पाचवा पॉईंट होता तो म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आपल्या एका कमेंटमध्ये विचारलं गेलं होतं आपल्याला निखिल पाटील सरांनी की गाडी जर चढावरती असेल तर कशा पद्धतीने पिकअप करायचं, ह्यासाठी खास हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्यासाठी तुम्ही कधी पण चढावर असाल तर ह्या पद्धतीने आपल्याला गाडी चढावरती पिकअप करायची आहे. ओके, तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि आपले सबस्क्रायबर्स 1000 होण्याला थोडे सबस्क्रायबर बाकी आहेत, त्यामुळे जर तुम्ही हा व्हिडिओ आता बघत असाल तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबा, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि शेवटचा पॉईंट आहे, जो नवीन शिकणार असेल त्याच्यापर्यंत हा मित्राला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्याला सुद्धा चढावरती गाडी चढवताना कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आणि पुन्हा एकदा निखिल पाटील सरांचे मनपूर्वक आभार की त्यांच्यामुळे आज आपण हा व्हिडिओ बनवलाय. तुमचे सुद्धा कुठले प्रश्न असतील तर नक्की आपल्या कमेंटमध्ये विचारा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आम्ही नक्की देऊ. DhanashreeDrivingSchool, Sangli. धन्यवाद.